नमस्कार, आपलं Matheran Kattaमध्ये सहर्ष स्वागत. आपण पाहताय की माथेरानमध्ये कशा पद्धतीने मुंबई येथील प्रसिद्ध असं सैफी हॉस्पिटल आणि दाऊदी बोहरा समाज माथेरान यांच्या वतीने हे जे भव्य दिव्य असं वैद्यकीय शिबिर भरवण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहताय की सैफी हॉस्पिटल येथील वैद्यकीय अधिकारी जे तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत, म्हणजे तुम्ही या ठिकाणी डोळ्यावरचे डॉक्टर्स असतील, हाडांचे डॉक्टर असतील, स्त्रियांचे रोगांचे डॉक्टर असतील, त्याचप्रमाणे हृदयावरती शस्त्रक्रिया करणारे तज्ज्ञ डॉक्टर असतील, या डॉक्टरांची संपूर्ण टीम माथेरानमध्ये आज आहे. जवळजवळ 12 ते 13 डॉक्टर्स माथेरानमध्ये येऊन या ठिकाणी या वैद्यकीय शिबिरामध्ये सर्व जे माथेरानकर असतील किंवा माथेरानच्या पंचकृषीमध्ये राहणारे आदिवासी बांधव असतील त्यांना ही सेवा देत आहेत. आणि या दाऊदी बोहरा समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे विशेषतः करून वैद्यकीय शिबिर सुरू आहे. आणि हे वैद्यकीय शिबिर कशा पद्धतीने सुरू आहे ते पाहण्यासाठी आपण जात आहोत या वैद्यकीय शिबिरामध्ये. चला तर मग.
इथे माथेरान येथे 2, 3 आणि 4 या तारखेला दाऊदी बोहरा समाज आणि सैफी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने या महाआरोग्य शिबिर होणार अशा पद्धतीचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्याचं अत्यंत नियोजन चांगल्या पद्धतीने या सगळ्या माथेरानच्या बोहरी समाजाने केलेलं आहे आणि सर्व प्रकारचे अत्यंत उत्कृष्ट दर्जाचे डॉक्टर या ठिकाणी उपलब्ध आहेत. सैफी हॉस्पिटलच्या या हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर्स आणि त्यांचा सगळा स्टाफ या शिबिराला उपस्थित आहे. या शिबिराचं नियोजन अत्यंत म्हणजे वेगळ्या पद्धतीने, आत्तापर्यंत जी शिबिरं झाली त्यापेक्षा नियोजनबद्ध असं हे शिबिर आहे आणि या ठिकाणी औषध देखील मोफत रुग्णांना देण्यात येत आहे. माथेरानच्या भरपूर लोकांनी याला प्रतिसाद दिलेला आहे. उद्या स्पेशल आदिवासी लोक पण या ठिकाणी येणार आहेत आणि आदिवासींना पण या शिबिराचा लाभ घ्यावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
माथेरानला जे आलेले शिबिर सय्यदना मौलाना बुरहानुद्दीन साहेबांतर्फे हे शिबिर भरवण्यात आले.
आणि याचा स्थानिक लोकांनी भरपूर फायदा उचलला. बरेचसे लोकांचे आजारी होते, आजार होतात, त्याच्याबद्दल यांनी संपूर्ण चांगल्या पद्धतीने सेटलमेंट करून सर्व सविस्तर व्यवस्थितरित्या लोकांना याची सेवा दिली. ह्याबद्दल माथेरानकरांतर्फे ह्या समाजाला धन्यवाद देण्यासाठी.
आज माथेरानमध्ये शिबिर भरवलं आले गेले, आयोजित केले गेले आणि सर्वजणांना चांगला फायदा आहे त्याचा आणि सर्वजणांनी यावं आणि सर्वजणांनी इथं ट्रीटमेंट घ्यावं आणि मी सर्वांना हीच विनंती करतो की यावं सर्वांनी आणि यांचा सर्वांचा सपोदी मेमोरी हॉल यांचा सर्वांचा मुल्ला यांचा सर्वांचा आभार आहे.
माथेरानकरांसाठी हे तर अगदी आनंदाची गोष्ट आहे, कारण सगळ्यांसाठी आपल्याला खाली जावं लागतं. प्रत्येक गोष्टी ब्लड टेस्ट करा, हे करा, ते करा. त्या मुल्ला साहेबांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत माथेरानकर. आणि काय सांगू मी, मला खूप आनंद झालाय की सगळेजण आपले सगळे गाववाले एकत्र जमून सगळ्यांनी सोय केलेली आहे त्यांची.
भरवले मोलाजींनी, पण आमच्यासारख्या वयस्कर माणसाला कुठे आम्ही जाऊ शकत नाही. हातपाय दुखतात, डोळ्यांचा त्रास असतो, कसला त्रास असतो आम्हाला. तर मोलाजी साहेबांचे खूप खूप आम्ही धन्यवाद करतो की आमच्यासाठी हे माथेरानकरांसाठी हे आम्हाला शिबिर भरवलेलं आहे.
4 दिवसापूर्वी यांची मंडळी माझ्या दुकानात आली आणि मला त्यांनी सांगितलं की तुम्हाला बॉडी चेकअप करण्यासाठी यायचं आहे म्हणून, म्हणजे आग्रहाचं सांगितलं आग्रहाचं. आणि मी ते घेतलं, फॉर्म भरला आणि आज मी इथे आलो 3 तारखेला. की एवढी चांगली सोय इथं आणि एवढं व्यवस्थित नियोजन आहे, अप्रतिम. पहिल्यांदाच पाहिलं हे असं. अगदीच आहे ना की आपल्या बोहरा समाज आणि त्यांची मुंबईचे जे हॉस्पिटल आहे त्यांचे खरंच आपल्या माथेरानकरांनी आभार मानले पाहिजे आणि आपल्या माथेरानकरांसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे.
माथेरानमध्ये प्रथमतःच दाऊदी बोहरा समाज आणि सैफी हॉस्पिटल यांच्या वतीने माथेरानकरांसाठी एक आरोग्य शिबिर अतिशय उत्कृष्टरित्या येथील लोकांच्या सर्व तज्ज्ञ डॉक्टर सर्व रोगांवरती महिला आणि पुरुषांसाठी आयोजित केले आहे आणि माथेरानमधील जास्तीत जास्त लोकांनी याचा उपभोग घेतला आहे. त्याबद्दल बोहरा समाज आणि मुल्लाजी यांचे मी हार्दिक आभार मानतो.
माथेरानमध्ये 2, 3, 4 तारखेला सय्यदना सैफुद्दीन, डॉक्टर सय्यदना सैफुद्दीन बोहरा समाजाच्या वतीने मेडिकल कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टर आलेले असून माथेरानमधील अनेक व्यक्तींनी याचा लाभ घेतलेला आहे. तसे आदिवासी व गरीब लोकांनी, रुग्णांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे. तिथे जी व्यवस्था केलेली आहे रुग्णांसाठी वगैरेची अतिशय उत्तम असून शिस्तबद्ध पद्धतीने सर्वांना चेकअप केलं जात आहे आणि याचा लाभ सर्वांनी घेतलेला आहे. त्याबद्दल धर्मगुरू जे आहेत आपले दाऊद बोहरा यांचे माथेरानकरांच्या वतीने आभार मानवतात.
मध्ये काय आहे की डोळे सगळ्याचे चांगलं आहे, पण एकच जे मेन प्रॉब्लेम इकडे असतं की जे एन्व्हायरमेंटसाठी जे सगळ्याला प्रॉब्लेम असतं, तर इचिंगचे आहे, वॉटरिंगचे असतं आणि डोळे कमी व्हायला ते पण प्रॉब्लेम जास्त आहे सगळ्याला. आम्ही आज 400 पेशंटचे असतं, पण आपण केलं असेल 150 पेशंट चेक केलं असेल डोळ्याच्या त्रास. चष्माचा नंबर आहे. मेन प्रॉब्लेम सगळ्याला काय असतं की रिडिंगसाठी, जे जे जवळच्या रिडिंगसाठी आहे आणि मोतीबिंदूचे मेजर प्रॉब्लेम आहे. दुसरं मेजर प्रॉब्लेम आहे की काचबिंदू जे सांगतात, ग्लोकोमा, डोळ्याचे प्रेशर जास्त होऊन, तर ते एक काळजी करावं लागेल. एज ग्रुप असतं 0 टू 18, जे स्कूल गोईंग जे असतं त्याला हर वर्ष डोळ्याचे नंबर चेक करावं लागतं. नंतर काय आहे की जे 18 टू आणि दुसरं जे महत्त्वाचं जे आहे आणि जे आपण नाही करत आहे की मोबाईल सगळ्याला जे, आणि आम्ही एकदम खुश आहे इकडे माथेरानला रेंज नसते मोबाईलचं. हां, तर ते एकदम एक गोष्टीने चांगलं आहे. एक गोष्टी जे आहे म्हणजे मोबाईलला आम्ही बघतो की जे शहरमध्ये मुंबईमध्ये काय असतं की जे 10-14 वर्षाचे मुलगा सगळ्याच्या हातात मोबाईल आहे. फरायचं नेचरमध्ये जे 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 नॅचरल आपले जे ईश्वरने दिलंय, अल्लाने दिलंय, जे आपल्या आजूबाजू आहे त्यांची नाही पर्वा करून आता टेक्नॉलॉजी आणि डोळ्याला नंतर प्रॉब्लेम, दिसायचा प्रॉब्लेम, चष्माचा नंबर. आम्ही जेव्हा शिकायचं होतं स्कूलमध्ये 50च्या बॅचमध्ये एक या दोनचे चष्मा असतात. आता 50चे आपण बघतोय की 10-15 लोकांनी सगळ्या बच्चांनी नंबर आहे. तर ते काळजी करावं लागेल आणि खास करून इकडे माथेरानचे की मोबाईल 15-16 वर्षाच्या पाहिजेच नको. दुसरं प्रॉब्लेम जे आहे 40 नंतर जे असतं जवळसाठी वगैरे जेवण वगैरे करायच्या बरोबर आणि मोतीबिंदूचं जे आहे ज्यांचं जे इलाज होऊ शकतं. आता सगळे जे टेक्नॉलॉजी आहे इकडे पण आहे. आपण बॉम्बेला सैफी हॉस्पिटल तर आहेच, पण इकडे पण पनवेलला चांगलं आहे, बदलापूर, कर्जतसुद्धा पण आता चांगलं केअर होऊ शकतं. तर वर्षा वर्षांनी चेक केलं की चांगलं असतं.
शिविर भरा है के बारे में.
सबसे पहले तो thank you so much ये इंटरव्यू लेने के लिए. और ये कैंप हमने किया है फॉर पूरे जनरल पब्लिक के लिए माथेरान पे. अभी तक शायद 400-500 पेशेंट हम देख चुके हैं ये कैंप. और सबसे ज़्यादा हमने पेशेंट देखे हैं उनको बीमारी में सबसे ज़्यादा यहाँ पे सबको एसिडिटी का तकलीफ, इनडाइजेशन का तकलीफ बहुत है. दूसरा तकलीफ है हड्डियाँ कमज़ोर है सबकी बहुत ज़्यादा, ऑस्टियोपोरोसिस जो बोलते हैं वो बहुत ज़्यादा है. डायबिटीज़ और ब्लड प्रेशर भी है. काफ़ी लोगों को हार्ट की तकलीफें भी है. तो सबसे ज़्यादा तकलीफ जो पेट की तकलीफ है सबसे ज़्यादा थी यहाँ पे लोगों को. खून की हीमोग्लोबिन भी बहुत लोगों का कम था, वो भी एक तकलीफ ज़्यादा थी. और वीक बोन्स, कमज़ोर हड्डियाँ, ये तीन बीमारी आज मेरे ख्याल से टॉप पे है. आँख के डॉक्टर को क्या आया तो वो देखेगा आपको, लेकिन ये मेडिकल पॉइंट ऑफ व्यू से ये तीन बीमारी बहुत ज़्यादा थी जितनी मैंने देखी.
यहाँ जो सैफी हॉस्पिटल में जो मेडिकल कैंप सैफी हॉस्पिटल की तरफ से लगा है, जो हमारे his holiness Syedna Mufaddal Saifuddin आका की तरफ से हुआ है, उसमें ऑर्थोपेडिक डॉक्टर है जो हड्डी के डॉक्टर है, फिर फिजिशियन है जनरल फिजिशियन, कार्डियक है जो दिल के जो रोग रहते हैं कार्डियक, उसके भी सारे बड़े बड़े डॉक्टर्स हैं, आँख के डॉक्टर है ऑफ्टल में बहुत सारे डॉक्टर है। कल 150 पेशेंटों ने ऑफ्टल पेशेंटों ने डॉक्टर ने चेक किया है। बहुत बड़े डॉक्टर है वो, डॉक्टर मुस्तफ़ा पारिक ने, जो सैफी हॉस्पिटल के डॉक्टर है, आँख के डॉक्टर, कार्डियक डॉक्टर है, फिर सर्जरी डॉक्टर है, जिसका जिन जिन का सर्जरी होता है उनके डॉक्टर्स है। उन सारे पूरी टीम कम से I think 12 से 13 डॉक्टर्स यहाँ पे बड़े बड़े डॉक्टर्स सब आए हुए हैं और ये सारा मेडिकल कैंप में सर्विसेज दे रहे हैं।
सर, अभी तक कितने लोगों ने ये जो इसका लाभ उठाया है?
I think 250 से 300 पेशेंट ने अभी तक बेनिफिट लिया है इस कैंप में, और अभी भी आज का दिन भी है और कल भी पूरा दिन रहेगा।
तुम्ही पाहिलं की कशा पद्धतीने ह्या ठिकाणी माथेरानमध्ये सैफी हॉस्पिटल आणि दाऊदी बोहरा समाज जे बोहरा समाजाचे धर्मगुरू आहेत मौलाना साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे भव्य दिव्य असं 3 दिवसाचं माथेरानमध्ये आरोग्य शिबिर भरवण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी कशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे. ऑर्थोपेडिक असेल, मेडिसिन असेल, ह्या सगळ्या अशा शाखा केलेल्या आहेत. सर्जरी असेल, मेडिसिन असेल, कार्डिओलॉजी असेल, हे आणि स्त्रियांचे जे महत्त्वाचे ज्या समस्या असतात त्याच्यावरती देखील आहे आणि डोळ्याचे जे आजार असतात त्यांच्यावरती देखील तज्ज्ञ डॉक्टर असे या ठिकाणी टीम आलेली आहे ती सैफी हॉस्पिटलमधून आणि त्याचा भरपूर असा फायदा माथेरानकर घेत आहेत. त्याचप्रमाणे माथेरानच्या पंचक्रोशीमध्ये असणारे आदिवासी बांधव देखील या ठिकाणी येणार आहेत आणि अशा पद्धतीने हे 3 दिवसाचं भव्य दिव्य असं दाऊदी बोहरा समाजाचं जे आरोग्य शिबिर आहे ते मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होत आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.